नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. होय, शीर्षक बरोबर वाचलाय. शरद पवारांनी छत्रपतीच्या घराण्याची मोठीच इज्जत काढली आहे. शरद पवार छत्रपतीच्या घराण्यांवर वार करतात तेव्हा तो वार नसतो. मला जाणीवपूर्वक हे वाक्य उच्चारावं लागतंय, ती शरद पवारांची राजकीय खेळी असते. आणि जेव्हा अन्य कोणी आताच्या छत्रपतींच्या वारसावर बोलायला लागतं तेव्हा मात्र तो छत्रपतीच्या घराण्याचा अपमान असतो. मित्रो, शरद पवारांनी संभाजीराजेंच्या विषयी जे काही विधान केलंय ते अक्षरशः संभाजीराजेंच्या घराण्याची खिल्ली उडवणार तर आहेच आहे, पण ते घेत असलेल्या राजकीय भूमिका या हास्यास्पद आहेत हे दाखविण्याचा पवारांचा प्रयत्न आहे. अर्थात आम्ही छत्रपती संभाजीराजेंच्या भूमिकेवर असं काही बोललो असतो तर आतापर्यंत शिव्यांची लाखोली वाहिली गेली असती. चला, तुम करो तो रासलीला, हम करे तो कॅरेक्टर ढीला, अशा प्रकार चालत असतात. निमित्त आहे राज्यात येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीचं. राज्यामध्ये होत असलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने काही पक्ष एकत्र आले. त्यात छत्रपती संभाजीराजे, दुसरे अ राजू शेट्टी, आणखी काही लोकांनी एकत्र येऊन महाराष्ट्रामध्ये तिसरी आघाडी करायचं ठरवलं. या तिसऱ्या आघाडीची घोषणा जरांगे यांच्या उपस्थितीमध्ये झाली. मनोज जरांगेंच्या बेडच्या बाजूला बसूनच ही प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आली. हे इंडिकेशन होतं की मनोज जरांगे हे या व्यक्तींच्या सोबत राहण्याची शक्यता आहे. मनोज जरांगेंची भूमिका त्यांनी अजून जाहीर केलेली नाही आहे. अर्थात कोणासोबत जायचं की नाही जायचं याबाबत जरांगे अजून स्पष्टतेनं बोललेले नाही आहेत. अर्थात राजरत्न आंबेडकरांनी त्यांची भेट घेऊन आम्ही मुख्यमंत्री पदाचा उमेदवार करायला तयार आहोत वगैरे अशी भूमिका घेतलेली होती. जेव्हा मनोज जरांगे यांच्या आंदोलनाच्या सोबत राहून छत्रपती संभाजीराजे तिसरी आघाडी करण्याचा निर्णय घेतात तेव्हा महाराष्ट्रातल्या मविआ जनांना चिंता वाटण्याची स्वाभाविक शक्यता असते. पण आम्ही तर घाबरलो नाहीच आहेत असं दाखविण्याचा एक प्रयत्न असतो.
म्हणजे लहान मुलं बघा, तुम्ही बोललात की ते घाबरलोच नाही, नाही मी तर घाबरलोच नाही असं म्हणत नाही, थर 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 कापत असतात. म्हणजे भॉ केलं कोणी अचानक की ते असं एकदम घाबरतात आणि पुन्हा कळतं त्यांना की आपल्याला घाबरवायसाठी झालंय. नाही मी तर घाबरलोच नाही, नाही मी तर घाबरलोच नाही म्हणत असतात. तसा प्रकार अंगाला थरथरी सुटली आहे आणि आम्ही तर घाबरलोच नाहीत म्हणण्याचा हा प्रकार आहे. पण शरद पवारांनी ज्या उपरोधिक पद्धतीनं छत्रपती संभाजीराजेंची घेतली आहे ना, ती तुम्ही ऐकण्यासारखी आहे. एकदा मी शरद पवारांची ती वाक्य व्यवस्थित पुन्हा पुन्हा यासाठी ऐकवतो की त्यांच्या प्रॉब्लेममुळं, त्यांच्या उच्चारणामुळं लवकर कळत नाहीत, म्हणून एकदा नीट ऐका.
नाही, केव्हाही हे लोक एकत्र येतात म्हणजे त्यांचा परिणाम होणारच. आणि परत संभाजी राजे वगैरे हे सगळे महान घराण्यातले लोक आहेत, हे सगळे महान घराण्यातले लोक आहेत, हे सगळे महान घराण्यातले लोक आहेत. त्यामुळे नक्कीच परिणाम होईल. त्यामुळे आमची झोप गेली, आमची झोप गेली, आमची झोप गेली. आम्ही सगळे भयंकर अस्वस्थ, आम्ही सगळे भयंकर अस्वस्थ, आम्ही सगळे भयंकर अस्वस्थ. आता काय आपलं होणार, आता काय आपलं होणार, आता काय आपलं होणार.
ऐकलं? म्हणजे छत्रपती संभाजीराजे हे मोठ्या घराण्यातील आहेत, आमची तर झोपच गेली गेलेली आहे, आता आम्ही भयंकर अस्वस्थ आहोत. ते मोठ्या घराण्यातील आहेत, आमची झोप गेली आहे, आम्ही अस्वस्थ आहोत. हे काय आहे? याच संभाजीराजेंचे वडील छत्रपती शाहू महाराज, जे आता काँग्रेसचे मविआचे खासदार आहेत, शरद पवारांच्या मांडीला मांडी लावून ते व्यासपीठ शेअर करत असतात. नको नको तो नरेटिव्ह पसरवण्यामध्ये त्यांची त्यांचा सहभाग असतो. राजकारणात शिरलेल्या छत्रपतींच्या वारसदारांनी महाराष्ट्राचे राजे व्हायचं सोडून विशिष्ट पक्षाचे राजे म्हणून मान्यता, पक्षाकडून, पक्षाचे राजे नाही, पक्षाकडून राजे म्हणून मान्यता घ्यायची आणि एका वर्गाचं हित बघायचं, बाकीच्यांना कमी लेखायचं, हा जो प्रकार आला ना, त्याच्यावर आक्षेप होता. या राजांचं उदात्तीकरण करण्याचं काम शरद पवारांनी केलं. त्यांचीच लोक त्यांच्या अपमानाला किंवा त्यांच्याविषयी बोलल्या गेलेल्या वक्तव्याला त्यांचा अपमान सांगत गेले. आणि आता पवारांनी केलंय ते काय केलंय?
खरं तर संभाजीराजे मोठ्या घरातले हा शब्द काय संभाजीराजेंचा सन्मान वाढवण्यासाठी होता. म्हणजे हे सगळं असं आहे ना मंडळी की शरद पवारांना आता छत्रपती संभाजींचे डावपेच, राजू शेट्टींचे डावपेच, जरांगेंना सोबत घेणार असल्याची कृती आणि जरांगेंना मुख्यमंत्री करणार असल्याचं राजरत्न आंबेडकरांचं विधान, त्यात वंचित बहुजन आघाडी यांनी घेतलेला वेगळाच पवित्रा, या सगळ्या गोष्टी शरद पवारांना महाराष्ट्राच्या राजकारणात ते घालू पाहत असलेलं वेगळं चित्र, वेगळं गणित बिघडत असल्याचा आभास होतोय. राहुल गांधी कोल्हापूरला येऊन गेले त्याच राज्या राजांच्या भागामध्ये, आणि तेव्हा आम्ही तुम्हाला एक फोटो दाखवतोय. राहुल गांधींच्या कोल्हापूर दौऱ्यात अख्ख्या कोल्हापुरात ज्या कमानी लागल्या होत्या त्याच्यामध्ये तुम्हाला शाहू फुले आंबेडकर यांचं चित्र दिसलं. छत्रपती शाहू महाराजांना माझा प्रश्न आहे, काँग्रेसचे खासदार असलेल्या, ज्या शाहू महाराजांचा वारसा तुम्ही सांगता ते शाहू महाराज छत्रपती शिवरायांचा वारसा सांगतात, त्या छत्रपती शिवरायांच्या फोटोची जराशीही दखल काँग्रेसच्या स्थानिक आयोजकांना घ्यावी वाटली नाही. हा महाराष्ट्र शिवप्रभूंचा नाही हे सांगण्याची खात्री खात्रीनं सांगण्याची हिंमत स्थानिक काँग्रेसने दाखवली नाही. राहुलच्या स्वागताला माझा आक्षेप फक्त शाहू फुले आंबेडकर वापरल्याचा नाहीये, माझा आक्षेप छत्रपती शिवाजी महाराज वापरले नाही त्याच्यावर आहे. शिवाजी महाराजांचा महाराष्ट्रच नाही हे सांगण्यासाठीचे कसोशीनं प्रयत्न इथं होत आहेत. आणि राजेंच्या वारसदार जर आपल्या विचाराचा असेल, आपल्या फायद्याचा असेल तरच तो मोठा झाला पाहिजे, अन्यथा त्याच्याकडं लोकांनी ढुंकूनही बघितलं नाही पाहिजे, हास्यास्पद झालं पाहिजे, असा हा सगळा प्रकार आहे. म्हणजे या आधीच्या दोन घटना सगळ्या जगाला ठाऊक आहेत. दोन कसल्या? तीन घटना. एक, छत्रपतीच्या वारसदारांना तुम्ही वारसदार असल्याचे पुरावे द्या असं संजय राऊतांनी म्हटलेलं होतं, आठवत असेल. दोन, आता छत्रपतींची नियुक्ती पेशवे करू लागले असं शरद पवारांनी म्हटलेलं होतं, आठवतंय ना? म्हणजे तिथे याच छत्रपती संभाजींना राज्यसभेचं खासदार केलं होतं तेव्हा. दोन. तीन, उमेदवारी पाहिजे असेल तर शिवबंधन बांधून घ्या असा हट्ट या छत्रपती संभाजींना केला गेलेला होता. या तीन घटना अशा आहेत ज्याचं सदैव स्मरण ठेवणं आवश्यक आहे. जेव्हा जेव्हा संधी मिळाली आहे, जेव्हा जेव्हा संधी मिळाली आहे तेव्हा तेव्हा पवारांनी आणि महाविकास आघाडीने छत्रपतींच्या घराण्याची अपमान करण्याची एकही संधी सोडलेली नाही. आताही छत्रपतींचा वारसदार आपल्या सोबत राहणार नाही हे लक्षात आल्यावर त्यांचा उपहास करण्याची संधी पवारांनी सोडलेली नाही. आणि हेच मला लक्षात आणून द्यायचं आहे, छत्रपती संभाजींची ज्या पद्धतीनं अवहेलना शरद पवारांनी केली आहे ती खरोखरच चिंताजनक आहे. तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.